नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज मी बनवणार आहे कच्च्या टोमॅटोपासून रस्सा भाजी. ही तुम्ही पोळीसोबत खायला सर्व करू शकता किंवा भातासोबतही तुम्ही रस्सा भाजी म्हणून खाऊ शकता. तर चला आपण सुरुवात करूया कच्च्या टोमॅटोची रस्सा भाजी. त्यासाठी मी चार कच्च्या tomato घेतलेले आहे. अजिबात लाल नाही, अशा हिरव्या tomato मी आणलेल्या आहेत बाजारातून. आता ह्या मी धुवून छान प्रकारे याचे काप करून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, कच्चे असल्यामुळे हे सहज कापले जात नाही, कापायला थोडे कठीण जातात. या पद्धतीने त्याची छान अशा फोडी करून काप करून घेणार आहे मी संपूर्ण टोमॅटोची. ही भाजी कधीतरी जेवणाला करायला खूप टेस्टी आणि छान लागते. आता संपूर्ण चार tomato मी कापून घेतले, त्याच्या बिया बिलकुल काढायच्या नाहीये, ते आधीच वॉश करून व्यवस्थित घेतले होते. फक्त मी चेक करून घेणार आहे काही खराब आहे की नाही. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, दोन तीन लसूण पाकळी. आता मी फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी कढई गरम करून घेतली. त्यामध्ये मी एक चमचा तेल आणि एक चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता मी लसणाच्या ज्या चार पाच पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या त्या टाकल्या, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि चार पाच कढीपत्त्याची पाने मी ॲड करून घेतली आहे. आता त्यानंतर यामध्ये एक चमचा हळद मी घातली आहे आणि आता हे चमच्याने फोडणी गरम झाल्यानंतर जे काही कापून घेतलेले कच्चे tomato होते मी ते ॲड करून घेते आहे आणि एक दोन मिनिटासाठी मस्तपैकी हे संपूर्ण मसाला त्याला लागेल, म्हणजे फोडणी जी लागेल या पद्धतीने संपूर्ण हलवून घेणार आहे. आणि दोन मिनिटासाठी मी ह्याला पूर्ण कच्च्या टोमॅटोच्या भाजीला वाफ देऊन घेणार आहे. चवीनुसार मी एक चमचा मीठ ॲड करून घेतले यामध्ये. आता हे कच्चे tomato शिजायला फार वेळ लागतो, म्हणून फक्त वाफ देऊन स्मोकी फ्लेवर म्हणजे असा छानसा फ्ले सुगंध त्याला येईल भाजीला, म्हणून एक दोन मिनिटासाठी मी वाफ देऊन घेतली. वाफ देऊन झाल्यानंतर आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहे. म्हणजे मी लाल तिखट एक चमचा ॲड केला आहे, थोडासा गरम मसाला असेल भाजी मसाला तो टाकला तरी चालेल. आता एक चमचा मी लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड करून घेतला आहे. आणि हे जराशे आंबट लागते त्याच्यामुळे मी जास्त लाल तिखट ॲड करून घेतले. आणि आता मी ह्यामध्ये गरम पाणी ॲड करून घेणार आहे. साधारणतः अर्धा ग्लास गरम पाणी टाकलं आहे. कच्चे tomato असल्यामुळे ते शिजत नाही लवकर, त्यामुळे पाणी थोडं जास्त ॲड करून घेतले आणि गरम पाणी ॲड केले. थंड पाणी बिलकुल टाकायचं नाही, गरम पाणी टाका. आणि एक छानशी उकळ येऊन द्यायची आहे. झाकण ठेवून मी उकळ करून घेतली आहे. आणि आता उकळ आल्यानंतर मी दोन चमचे शेंगदाण्याचे जे कूट करून घेतला होता तो टाकला आणि थोडेसे कोथिंबीर टाकले. आता शेंगदाणे मी भाजून सोलून त्याचा बारीक कूट करून ठेवलेला होता, तो कूट मी यामध्ये टाकला आहे. आणि आता छान याची उकळून tomato शिजेपर्यंत शि उकळून द्यायची आहे भाजी.
अशी खळखळीत अशी उकळ आल्यानंतर ही tomato आहे बघा, चेक करून बघू शकता तुम्ही शिजली आहे की नाही. हा, आणि शिजल्यानंतर ही भाजी आता मी सर्व करते आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत भातासोबत खायला सर्व करू शकतात, अतिशय छान लागते आणि कधीतरी बनवायला चांगली कच्च्या टोमॅटोची ही रस्सा भाजी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली याबद्दल मला कमेंट करा आणि लाईक करा. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.